शिवाजी महाराजांनी 300 वर्षापूर्वी आम्हाला केवढं मोलाचं लेणं दिलंय. राष्ट्रीय चरित्र, नॅशनल कॅरेक्टर हे असेल तर यशकीर्तीचे गगनच काय, पण सूर्यमंडळ गाठता येईल. शून्यातून स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपतींनी औरंगजेबासारखा कर्दनकाळ वैऱ्यालाही दाखवून दिलं की हा शिवाजी राजा मरण पावला तरीही हजारो शिवाजी राजेच उभे राहतील. ते न वाकता, लाचारीने न झुकता, भगीरथ कष्टांनीही न थकता महाराष्ट्र स्वराज्यासाठी अखंड 25-25 वर्ष झुंजत राहतील. ते सारे शिवाजी वाकणारही नाहीत आणि मोडणारही नाहीत. त्यांच्या त्यागानं दिल्लीचं तख्त दुभंगेल. हेच शिवराष्ट्रीय आणि महाराष्ट्र धर्मीय आमचं कर्तृत्व आणि आमची आकांक्षा पुढच्या इतिहासात साक्षात प्रत्ययास आली नाही का? आलीच. हे लेणं आम्ही कधीही गंजू देता कामा नये. हे लेणं आम्ही कधीही हरवून बसता कामा नये. ते केवळ केवळ या एकमेव हेतूनेच. छत्रपती शिवाजी महाराजांचे असंख्य उदात्त, उत्कट आणि उत्तुंग सद्गुण जर आम्ही सतत हृदयात जागे ठेवले तरच चरित्राचा उपयोग. नुसतंच पुतळे आणि नुसत्याच पूजा व्यर्थ आहेत, निर्जीव आहेत. सर्वांना मनपूर्वक नमस्कार. जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Shivcharitramala. चला तर या 17व्या भागाला सुरुवात करूया. अफजल खानाच्या स्वारीमुळे महाराजांचं शतपैलू नेतृत्व आणि त्यांच्या शिलेदारांचं शतपैलू कर्तृत्व आपल्याला या एकाच मोहिमेत प्रत्ययास येत आहे. या मोहिमेत महाराजांनी राजधानी राजगड युद्धासाठी न निवडता त्यांनी प्रतापगड सारखा गड निवडला. प्रतापगड म्हणजे जणू विधात्यानेच रचून ठेवलेला सह्याद्रीतील अत्यंत बिकट चक्रव्यूह. महाराजांचा सह्याद्रीच्या नैसर्गिक रचनेचा म्हणजेच भूगोलाचा अभ्यास किती सूक्ष्म आणि अचूक होता हे लक्षात येतं. अर्थात केवळ या जावळी प्रतापगडच काय, पण अवघ्या कोकण, सह्याद्री, समुद्र, मावळपट्टा किंबहुना अवघा महाराष्ट्रच त्यांनी सूक्ष्मतेने हेरला होता. येथील नद्या, निबिड अरण्य, दऱ्याखोऱ्या, पश्चिम समुद्र, पठारे आणि अशा अवघ्या मराठी मुलखातील माणसंही त्यांनी अचूक हेरली होती. त्यांच्या सैन्यामध्ये कोकणातील जवान होते आणि त्या दूरवरच्या चंदपुरी गोंडवनातील गोंडही होते. सारेच होते उघड्या शरीराचे, निधड्या छातीचे आणि कडव्या इमानाचे. अफजल खान प्रयत्न करत होता अशा या निबिड चक्रव्यूहातून महाराजांना मोकळ्या मैदानावर हुसकावून आणण्याचा. त्याचे या बाबतीतील सर्व डाव वाया गेले. महाराजांच्या मनात या मोहिमेचा तपशीलवार आराखडा आखला जात होता. प्रत्येक पाऊल अतिशय सावधपणानं महाराज टाकत होते. विजापूरहून निघाल्यापासून वाईत येऊन पोहोचेपर्यंत खानाने अनेक पेच डाव टाकले. भावनेला डिवचलं, चार ठाणी काबीज केली, पण महाराजांनी या काळामध्ये कुठेही प्रतिहल्ले केले नाहीयेत. ठाणी जाईपर्यंत ती राखण्यासाठी शिकस्त केली, पण गेल्यानंतर ती परत घेण्यासाठी अजिबात प्रतिहल्ले केले नाहीयेत. उलट ठाणी गेल्यावरती महाराजांनी सरसेनापती नेताजी पालकरांना त्यांनी सांगितलं, ही गेलेली ठाणी परत घेण्याचा आत्ता अजिबातच प्रयत्न करू नका. या काळात महाराजांच्या सैन्यानं खानाच्या विरुद्ध कुठेही लहानसाही हल्ला केला नाहीये.
खानाला या काळामध्ये महाराजांनी कधीही पत्र व राजकारणी बोलणी करण्यासाठी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दूत पाठवला नाहीये. अगदी ते गप्प राहिले. झडप घालण्यापूर्वी चित्ता जसा दबून बसतो, डरकाळ्या फोडत नाही, तसंच यामुळे खान बुचकाळ्यात पडला होता. या शिवाजीच्या मनात आहे तरी काय याचा त्याला थांगपत्ताही लागत नव्हता. पावसाळ्याचे 4 महिने उलटल्यावरती प्रथमच खानाने आपला पहिला वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यास वाईहून महाबळेश्वरच्या पर्वताच्या पलीकडे दरीत असलेल्या प्रतापगडवरती पाठवलं. महाराजांना डोंगरातून बाहेर काढण्याचा खानाचा हा शेवटचा प्रयत्न. त्याने वकिलांबरोबर पत्रही दिलं होतं. खानाची अशी दरडावणी होती आणि वकिलाची गोड बोलणी होती की प्रतापगडाहून आम्हास वाईत भेटण्यासाठी हुजूर दाखल व्हा, म्हणजे आमच्या पंजात या, आमच्या घशात येऊन पडा. हेही खानाने गोडबोल अर्जवाणी आणि कठोर दरडवाणी महाराजांनी अतिशय कुशलतेने आणि खानालाच प्रतापगडाच्या खाली येणं भाग पाडलं, तेही अगदी नम्रतेने, शरणागतीच्या भाषेमध्ये. या काळात स्वराज्याच्या हेरांनी आपली कामगिरी अतिशय उत्कृष्ट कौशल्याने आणि तत्परतेने केली. याचवेळी राजापूरच्या बंदरामध्ये कोकणात आदिलशाहीची 3 लष्करी गलबते येऊन थांबली होती. जर युद्ध भडकलं आणि कोकणात परतले तर अफजल खानाला या गलबतातील युद्ध साहित्यानीतीचा उपयोग व्हावा या आदिलशाहीचा हेतू होता. गलबते सुसज्ज होती, पण त्यावरील शाही माणसे पूर्ण गाफील होती. इतकंच नव्हे तर खानाची छावणी पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या भागातील आदिलशाही ठाणी आणि प्रत्यक्ष खानही वाढत्या प्रमाणामध्ये गाफीलच बनवत होता. ही किमया महाराजांच्या वकिलांची होती, हेरांची आणि प्रत्यक्ष महाराजांच्या बोलण्याची होती. या साऱ्यांचा परिणाम पराभव कुणाचा? मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका आणि पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहोत. तोपर्यंत ही shivcharitramala सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.